श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. तुटलेली नाती जोडावी आणि जोडलेली नाती अधिक दृढ व्हावी हे सांगणारा सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ आपल्या बहिणीची जबाबदारी घेतो आणि त्यामुळेच बहीण बाहेर निर्भीडपणे फिरू शकते. तर आजच्या व्हिडिओत आपण रक्षाबंधन कशी साजरी करावी हे पाहणार आहोत. 19 ऑगस्ट सोमवार या दिवशी रक्षाबंधन नारळी पौर्णिमा आहे. रक्षाबंधन हा भावा बहिणीचा अगदी भावा बहिणीच्या नात्यातला अतिशय महत्त्वाचा असा सण आहे. बघा, दरवर्षी रक्षाबंधनाला भद्राकाल हा येतो. आता भद्रकाल म्हटलं की बहुतेक भद्रकालामध्ये भद्रेत राख्या बांधत नाही. आता पूर्वी हे सर्व काही नाही मानायचे, तसंही आजही बहुतेक लोक भद्रकाल वगैरे नाही मानत, मानणारे मानतात. प्रत्येकाची विचार करण्याची पद्धती अलग आहे. त्यामुळे तुम्ही भद्रकालात राखी बांधा किंवा बांधू नये हा सर्वस्व तुमचा निर्णय आहे. पण माझं सांगायचं काम आहे, सो मी फक्त सांगायचं काम करणार आहे की भद्रा कालामध्ये राखी बांधत नाही. प्रत्येकाला आपल्या भावाचं हित किंवा आपल्या भावाचं चांगलं व्हावं असं वाटत असतं. त्यामुळे मला तरी असं वाटतं की भद्रा कालामध्ये राखी बांधू नये. आता भद्रकाल म्हणजे काय, तो कधी लागतो, पौर्णिमा कधी लागते, तर ते पाहणार आहोत. तर पौर्णिमा लागते आपली सोमवारी पहाटे 3 वाजून 5 मिनिटांनी ते रात्री 11 वाजून 56 मिनिटांपर्यंत पौर्णिमा आहे. म्हणजे पूर्ण दिवसभर पौर्णिमा आहे. तुम्ही सत्यनारायण त्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर भद्रकाल कधी लागतो आहे, तर भद्रकाल पहाटे सोमवारी 5 वाजून 32 मिनिटांनी भद्रकाल लागतो आहे. ते दुपारी 1 वाजून 31 पर्यंत संपणार आहे. म्हणजे राखी तुम्ही 1 वाजून 31 मिनिटांनंतर केव्हाही बांधू शकता, ते रात्री 9 वाजेपर्यंत, 9 वाजून 1 मिनिटांपर्यंत तुम्ही राखी रात्री बांधू शकता. आता भद्रकाल काय आहे? आता भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी म्हणजे शनी महाराजांची बहीण होती आणि ती लहानपणापासूनच अल्पसंतुष्टी होती. अल्पसंतुष्टी म्हणजे कशातही तिला संतुष्टता जी हवी माणसामध्ये, व्यक्तीमध्ये, ती तिच्यात नव्हती, अल्पसंतुष्टी होती. त्यामुळे ती काय करायची, जे काही चांगले कार्य असायचे जसे की ऋषीमुनी यज्ञ वगैरे जे पूजापाठ करायचे, त्यामध्ये ती नेहमी हे घालायची, मोडका घालायची किंवा तप करायचे, धार्मिक गोष्टी होत असायचे, त्याच्यामध्ये ती विघ्न घालायची, करून द्यायची नाही. आणि तिच्या या अशा वागण्याला वैतागून सूर्यदेव शेवटी ब्रह्मदेवांकडे तिची तक्रार करायला जातात. ब्रह्मदेवांना ते म्हणतात की ही अशी का वागते, याच्यावरती काहीतरी तुम्ही तोडगा काढा किंवा सांगा ही अशी का वागते, त्यासाठी काय करावं. तर ब्रह्मदेवाने तेव्हा सूर्यदेवांना सांगितले की भद्रेमध्ये भद्रकाल जो चालू असेल त्यामध्ये कोणत्याही धार्मिक कार्य विधी ह्या केल्या जाणार नाही. यापुढे भद्रेमध्ये कोणत्याही धार्मिक कार्य, धार्मिक विधी नाही केल्या जात. पण बघा, भद्रकालामध्ये कोणतेही धार्मिक विधी होत नाही. तुम्ही पाहिलं असेल, भट वगैरे सुद्धा सांगतात की भद्रा चालू झाला आहे, यानंतर तो संपणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं काय असेल, खरेदी करायचं असेल किंवा काही पूजापाठ करायची असेल तर ती तुम्ही तेव्हा करा. ते त्यामुळे भद्रा काळामध्ये पूजापाठ कोणतंही चांगलं काम केलं जात नाही. बघा, रक्षाबंधन हा सण जरी असला तरी रक्षाबंधनमध्ये आपण भावाला ओवाळतो, औक्षण करतो. आणि औक्षण करणं हे आपल्या हिंदू धर्मामध्ये फार पवित्र मानलं जातं. त्याचं पावित्र्य आपण जपतो. आणि काही लोक हे सहसा नाही पाळत, त्यांना असं काही सण म्हणूनच ते त्याच्याकडे बघतात. पण प्रत्येकाची बघायची दृष्टी किंवा विचार करण्याची पद्धत अलग आहे. मानायचं की न मानायचं हे तुमच्यावरती आहे. मी माझं सांगायचं काम करते. सो औक्षण करण्यासाठी आपण कशा पद्धतीत तयारी करायची आहे किंवा काय करायचं आहे, त्याचं व्हॅल्यू काय आहे त्याची, तर ते आपण आता पाहणार आहोत. बघा, रावणाला शूर्पणखाने राखी बांधून घेतली, तो काल होता भद्रकाल. त्यामुळे संपूर्ण रावणाच्या कुटुंबाचा नाश झाला. तसं बघायला गेलं तर रावणाची कर्मच एवढी वाईट होती की त्याला त्याच्या कर्माची शिक्षा ही मिळणारच होती. भद्रकालात राखी बांधली नसती तरीही त्याचा नाश हा झालाच असता. ती त्याच्या कर्माची फळं होती. आता भद्रा ही शनिदेवाची बहीण, शनिदेवांची बहीण. तर शनिदेव हे न्यायाचे देवता आहे. तुम्ही कितीही देवाचं करा, पण तुमचे कर्म जर चांगले नसतील तर शनिदेव तुम्हाला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु जर तुमचे कर्म चांगले असतील आणि तुम्ही भद्रामध्ये जरी राखी बांधलीत, तुमचे कर्म चांगले आहेत, भद्रामध्ये जर राखी बांधलीत तर शनी महाराजांची तुमच्यावरती कृपादृष्टी ही राहणारच आहे, कारण शनिदेव हे न्यायाचे देव आहेत. पण तुम्हाला असे वाटेल की माझा एकुलता एक भाव आहे, भद्रकालात मला त्याला राखी बांधायची नाही आहे, तर मी तरी तुम्हाला असंच सांगेन की भद्रकालामध्ये राखी बांधू नका प्लीज. 1:30च्या नंतर तुम्ही राखी बांधू शकता. 1 वाजून 31 मिनिटांनी भद्रकाल संपणार आहे, त्यानंतर तुम्ही राखी बांधू शकता. बरं, आता भद्रकाल झाला, आता राहुकाल. राहुकालात सुद्धा कोणतीच धार्मिक कार्य विधी केले जात नाही. त्याचप्रमाणे राखीसुद्धा आपल्याला राहुकालात बांधायची नाही. परंतु राहुकाल हा लागतोय 7 वाजून 30 मिनिटांनी ते 9 वाजेपर्यंत राहुकाल आहे. त्यामुळे भद्रकालामध्येच राहुकाल संपणार आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यानंतर तुम्ही राखी बांधू शकता. बरं, आता हे झालं भद्रकालाची माहिती. आता औक्षण करताना कोणती काळजी घ्यायची आहे ते बघणार आहोत. सर्वप्रथम एक तबक घ्यायचा आहे. तबकामध्ये दिवा घ्यायचा आहे. आता बघा, दिव्यामध्ये दोन वातींची मिळून आपण एक वात तयार करतो. म्हणजे प्रत्येक पूजेला दोन वातींची मिळूनच एक वात बनवायची असते. तर जेव्हा आपण माणसाला औक्षण करतो त्यावेळी आपण तेल वापरतो, परंतु आपण देवाला जेव्हा औक्षण करतो, देवाची जेव्हा पूजा करताना जो दिवा लावतो तो तुपाचा असतो. माणसाला औक्षण करताना तेल वापरायचं आहे दिव्यामध्ये. बरं, त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये कुंकू घ्यायचं आहे. जेव्हा भावाला ओवाळायचं असतं तेव्हा हळद घेत नाही आपण, फक्त कुंकू घेतो. आता कुंकू का घेतो? कुंकू हे शक्तीचं प्रतीक आहे. हळद घ्यायची नाही. जर बहिणीला ओवाळायचं असेल, बघा कोणाला भाऊ नसेल, कोणी कोणी आपल्या बहिणींना सुद्धा, मोठ्या बहिणींना सुद्धा ओवाळतं, तर अशाने हळद कुंकू दोन्ही घेतलं तरी चालणार आहे. बघा, त्याचबरोबर आपण तबकामध्ये सुपारीसुद्धा घेतो. आता सुपारी का? सुपारीचं काय महत्त्व आहे? तर सुपारी कशी टणक असते आणि आपल्या भावाचंही आयुष्य असंच टणक म्हणजे स्ट्रॉंग व्हावं यासाठी आपण तबकामध्ये सुपारी घेतो. त्याचबरोबर सोनं घेतो. सोनाने आपण औक्षण करतो. तर सोनं का घेतो? की आपल्या भावाचं आयुष्य सोन्यासारखं व्हावं यासाठी आपण सोन्याचा वापर करतो. त्याच्यानंतर राखी. आता बाजारामध्ये चित्र विचित्र अशा राख्या असतात, पण तशा राख्या आपल्याला आणायच्या नाही आहे. राखी अशी गोंड्याची सुद्धा एक राखी मिळते, जी देव राखी म्हणतात तिला. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. ती राखी आपण देवाला वापरतो. आणि भावासाठी तुम्ही मार्केटमधून कोणत्याही पण चांगल्या व्यवस्थित अशा राख्या तुम्ही आणू शकता. बरं, मी व्हिडिओ दाखवेन, त्याच्यात तुम्ही बघालच.
राखी म्हणजे फक्त राखी नसते, तर राखी म्हणजे रक्षासूत्र असतं, जे कलावाने बांधलेलं असतं, बनवलेलं असतं, सॉरी, बनवलेलं असतं. आणि ही अशी राखी आपल्याला आपल्या अशी पवित्र राखी आपल्याला आपल्या भावाच्या हातावरती बांधायची असते. त्याचबरोबर ताटामध्ये तुम्हाला स्वीट पण घ्यायचं आहे. स्वीटसाठी तुम्ही अगदी साखर जरी घेतली तरी चालणार आहे, प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही ते घेऊ शकता. आणि हे सर्व झालं, आता याबरोबरच आपल्याला तबकामध्ये तांदूळसुद्धा घ्यायचे असतात. बरं, लक्षात घ्या, आपण देवांच्या डोक्यावर जे तांदूळ टाकतो ते सफेद अक्षता असतात, परंतु जेव्हा आपण आपल्या भावाच्या डोक्यावर ते तांदूळ टाकतो तेव्हा त्यामध्ये हळद कुंकू मिक्स करायचं असतं. बघा, अक्षता म्हणजे काय, तर अक्षता हे सर्व गुण संपन्न आहे, जे सर्वात्माचे प्रतीक मानले जाते. आता या अक्षता घेताना पांढऱ्या नसाव्यात, त्यामध्ये हळद कुंकू मिक्स करावं, जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला. त्यानंतर औक्षणाचा पाट, त्याभोवती सुंदरशी रांगोळी काढायची आहे. पाट मांडताना पूर्व पश्चिम मांडायचं आहे. आपलं तोंड पश्चिमेकडे आलं पाहिजे, ही दिशा बघून तुम्हाला तो मांडणी करायची आहे पाटाची.
तर तुम्ही बघू शकताय मी कशा पद्धतीत तबक तयार केलेला आहे. सर्वात प्रथम दिवा घेतलेला आहे. दिवा आपल्याला तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. तुपाचा दिवा आपण देवासाठी वापरतो. त्याचबरोबर कुंकूही घेतलेला आहे. आता भावाला ओवाळायचं आहे म्हणून मी फक्त कुंकू घेतलं आहे, हळद घेतलेली नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला सुपारीही ठेवायची आहे. सोन्याची एखादी वस्तू औक्षण करताना जी लागते. त्याचबरोबर तांदूळही घेतलेले आहेत मध्यभागी, त्याच्यामध्ये हळद कुंकू मिक्स केलेली आहे. त्याच पद्धतीत तुम्ही बघाल ही जी राखी आहे या राखी आपण देवांना बांधतो, याला देवराखी म्हणतात. आणि ही आहे भावाला बांधण्यासाठी. मी मगाशी ज्या पद्धतीत तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की बाजारात अनेक प्रकारच्या चित्र <laughs> विचित्र आकाराच्या राख्या मिळतात, पण आपल्याला छान अशी मस्त दिसायला छान वाटेल अशाच राख्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर इथे गोड म्हणून मी सध्या साखर ठेवलेली आहे. तुम्ही मिठाई कोणतीही भावाच्या आवडीची मिठाई वगैरे तुम्ही आणू शकता. ठीक आहे, तर या पद्धतीमध्ये मी हे तबक तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आणि या पद्धतीत तयारी करायची आहे.
बघा, औक्षण वगैरे झाल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या भावाला कलावा बांधलेला एक नारळ द्यायचा आहे, जे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक आहे. आपल्या प्रत्येक धार्मिक विधीमध्ये श्रीफलला फार मानाचं स्थान दिलं जातं. त्याच पद्धतीत तुम्हाला सुद्धा औक्षण वगैरे झाल्यानंतर भावाला श्रीफळ द्यायचं आहे. आता हे झालं औक्षणाचं, कशा पद्धतीत करायचं, कोणत्या काळामध्ये करायचं. बघा, आता कोणाला बहीण नसेल, कोणाला भाऊ नसेल, तर ज्यांना बहीण नसेल त्यांना आपल्या आईने जरी औक्षण केलं, राखी बांधली तरी चालणार आहे. ज्याला भाऊ नाही आहे त्यांनी आपल्या पप्पांना, वडिलांना जरी राखी बांधली, त्यांचं औक्षण केलं तरी चालणार आहे. औक्षण करणं हे महत्त्वाचं. औक्षणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये फार खूप महत्त्वाचं, फार महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे ते या पद्धतीत तुम्ही रक्षाबंधन साजरे केले तरी चालणार आहे. तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.